नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, या व्हिडिओमध्ये आपण वाढ आणि विकासावर परिणाम करणारे घटक बघत आहोत की कुठल्या घटकांचा परिणाम हा वाढ आणि विकासावरती होत असतो. बघा, गुणवैशिष्ट्यांबाबत प्रत्येक व्यक्ती ही इतरांहून भिन्न असते. बघा, प्रत्येक जी व्यक्ती असते ती युनिक असते, बरोबर आहे ना. प्रत्येकामध्ये जे गुण असतात, गुणवैशिष्ट्ये असतात ते वेगवेगळे असतात. आता जर एकाच वयाची जर दोन मुलं आपण घेतली तर एकाच वयाच्या दोन मुलांमध्ये देखील तो काही शरीराचा बांधा असेल किंवा त्वचेचा रंग असेल, रूप असेल, त्यांचा स्वभाव असेल, त्यांचं वर्तन असेल, यामध्ये आपल्याला वेगळेपणा दिसतो, यामध्ये आपल्याला भिन्नता दिसते. केवळ त्यांच्या शारीरिक वैशिष्ट्यांमध्येच भिन्नता नसते तर वर्तनामध्ये देखील भिन्नता दिसून येते. बघा, कोणीही जर दोन बालकं असली ना तर त्यांची जी शारीरिक वैशिष्ट्ये ती वेगळे असतात, त्याचप्रमाणे त्यांचं जे काही वर्तन आहे ते सुद्धा भिन्न असतं, वेगवेगळं असतं. बघा, ही भिन्नता प्रामुख्याने जैविक व परिस्थितीजन्य घटकांच्या आंतरक्रियेतून निर्माण झालेली असते. हा एक मुलगा आहे, हा दुसरा मुलगा आहे, यांच्यामध्ये भिन्नता कशामुळे आहे तर पहिला मुद्दा म्हणजे जैविक घटक आणि दुसरं म्हणजे परिस्थिती, बरोबर. जैविक घटक म्हणजे अनुवंश, या पहिल्या विद्यार्थ्याचा अनुवंश आणि दुसऱ्या विद्यार्थ्याचा अनुवंश, त्याचप्रमाणे पहिल्या विद्यार्थ्याला मिळणारा सभोवताल परिस्थिती आणि दुसऱ्या विद्याला विद्यार्थ्याला मिळणारा सभोवताल आणि परिस्थिती याचा जो परिणाम आहे तो विद्यार्थ्याच्या विकासावरती होत असतो. आता आपण बघा, वाढ व विकासावर परिणाम करणारे घटक बघूया. त्याच्यामध्ये अनुवांशिकता हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे जो वाढ आणि विकासावरती परिणाम करतो. दोन नंबरचं जर बोलायचं झालं तर वातावरण, हे दोन जास्त महत्त्वाचे आहेत जे बालकाच्या विकासावरती परिणाम करतात. मागच्या व्हिडिओमध्ये आपण परिपक्वन आणि अध्ययन याच्याविषयी बघितलं होतं. त्याच्यानंतर आहार, अंतस्रावी ग्रंथी, आजार हे सुद्धा बालविकासावरती परिणाम करतात. एखादा जर शारीरिक दोष आहे त्याचा परिणाम विकासावरती होत असतो. पुरेशी विश्रांती आणि व्यायाम जर होत नसेल तर विकासावरती परिणाम होतो. संस्कृती, कशा प्रकारचं कुटुंबामध्ये तो बालक राहतो याचा सुद्धा परिणाम हा त्याच्या विकासावरती होत असतो. आता आपण पहिला जो घटक आहे अनुवांशिकता त्याच्याविषयी बघू. बघा, अनुवांशिकता यालाच इंग्रजीमध्ये हेरिडिटी असं सुद्धा म्हटलं जातं. बघा, गर्भधारणेच्या वेळी आई वडिलांकडून जी जी गुणवैशिष्ट्य संक्रमित होता त्याला अनुवांशिकता म्हणतात. अनुवांशिकता म्हणजे काय तर गर्भधारणेच्या वेळी आई वडिलांकडून जी गुणवैशिष्ट्य त्या अपत्यामध्ये संक्रमित होतात त्याला आपण अनुवांशिकता असं म्हणतो. मग ही कुठली कुठली गुणवैशिष्ट्य असतात किंवा अनुवांशिकतेवरनं काय काय ठरतं तर ते जे काही बाळ आहे, बालक आहे, त्याचा त्वचेचा रंग, केस, डोळे, उंची, त्याचं आरोग्य, त्याची बुद्धी, त्याचा स्वभाव, हे सगळे जे गुणवैशिष्ट्य असतात या गुणवैशिष्ट्यांवर जन्मपूर्व अवस्थेत अनुवंशिकतेचा प्रभाव आपल्याला दिसून येत असतो.
आता पुढे बघू आपण रंगसूत्रे आणि वंशाणू यांच्याविषयी, क्रोमोझोम्स आणि जीन्स यांच्याविषयी आपण बघू. बघा, स्त्रीमधील अंडपेशी व पुरुषातील शुक्रपेशी रंगसूत्राच्या एकूण तेवीस जोड्या असतात. बघा, स्त्रीमधील अंडपेशी आणि पुरुषातील शुक्रपेशी रंगसूत्राच्या एकूण तेवीस जोड्या असतात. रंगसूत्रांची रचना ही तंतुसारखी असते. यामध्ये डीएनए समाविष्ट असतात. बघा, तेवीस रंगसूत्रांपैकी बावीस रंगसूत्रांना आपण ॲटोसोम असं म्हणतो. तेवीस रंगसूत्रांपैकी बावीस रंगसूत्रांना आपण ॲटोसोम असं म्हणतो. तर जे एक रंगसूत्र असतं ते रंगसूत्र लिंग निश्चित करणार असतं, त्याला आपण लिंगसूत्र असं म्हणतो. बघा, तेवीस पैकी जे एक रंग रंगसूत्र असतं ते लिंग निश्चिती करतं. अपत्य हे मुलगा असेल की मुलगी असेल, म्हणून त्याला आपण लिंगसूत्र असं म्हणतो. त्याच्यानंतर बघा, वंशाणू जे असतात हे वंशाणू अनुवांशिकतेचे खरे गुणधर्म वाहक असतात. प्रत्येक वंशाणूची विशिष्ट जागा व कार्य असते. बघा, गर्भधारणेच्या वेळी तेवीस एकेरी रंगसूत्रे आईकडून आणि तेवीस एकेरी रंगसूत्रे पित्याकडून प्राप्त होतात व दोन्हींच्या एकत्रीकरणातून रंगसूत्राच्या तेवीस जोड्या तयार होतात. म्हणजेच सेहेचाळीस रंगसूत्रे व वंशाणूचे एकत्रीकरण जन्मदात्या पालकांकडून बालकांमध्ये संक्रमित होते. बघा, सेहेचाळीस रंगसूत्रे, तेवीस जोड्या रंगसूत्राच्या म्हणजे सेहेचाळीस रंगसूत्रे हे जन्मदात्या पालकांकडून बालकांमध्ये संक्रमित होत असतात. आता लिंगनिश्चिती कशी होते ते आपण बघू. बघा, लिंगनिश्चिती करणारे रंगसूत्रे श व य या स्वरूपाची असून त्यांच्या जोडीवर लिंगनिश्चिती अवलंबून असते. स्त्रीमध्ये बघा श श रंगसूत्र असतं, तर पुरुषामध्ये श य रंगसूत्राच्या जोड्या असतात. स्त्रीमध्ये श श रंगसूत्र असतं आणि पुरुषामध्ये श य रंगसूत्राच्या जोड्या असतात. बघा, गर्भधारणेच्या वेळी अंडपेशीत अगोदरच एक श रंगसूत्र असते. पुरुषातील शुक्रपेशीतून श रंगसूत्र प्राप्त झाल्यास होणारे अपत्य स्त्रीलिंगी असते, म्हणजे मुलगी असते. बघा, ऑलरेडी काय असतं, अंडपेशीमध्ये श रंगसूत्र असतं. जेव्हा पुरुषातील शुक्रपेशीमधनं श रंगसूत्र प्राप्त होतं ते हे दो दोन श याच्यामुळे काय होतं, स्त्रीलिंगी म्हणजे मुलगी जन्माला येते. जर पुरुषाकडील शुक्र पेशीतून य रंगसूत्राचे संक्रमण झाले तर होणारे अपत्य पुल्लिंगी असते. बघा, श ऑलरेडी प्रेझेंट आहे अंडपेशीमध्ये, पुरुषाकडनं य जर आलं तर काय होतं, होणारं अपत्य हे पुल्लिंगी असतं म्हणजे मुलगा असतं. यावरून स्पष्ट होतं की पुरुष रंगसूत्रावरून गर्भाचे लिंग निश्चित होते आणि स्त्रियांना दोष दिला जातो मुलगी झाली की. पण मुलगी होईल की मुलगा हे पुरुष जो असतो त्या पुरुषाच्या रंगसूत्रावरून ठरत असतं. मग या ठिकाणी आकृती दिली बघा, पुरुषाकडे श आणि य रंगसूत्र असतं तर स्त्रीकडे श आणि श असतं. जेव्हा बघा श आणि य एकत्र येतं तेव्हा मुलगा होतो आणि जेव्हा श श एकत्र येतं तेव्हा मुलगी होते. अशा प्रकारे ती लिंगनिश्चिती त्या ठिकाणी होत असते. त्याच्यानंतर पुढे बघा, प्रबल आणि अप्रबल वंशाणू, डॉमिनंट अँड रिसेसिव्ह जीन्स. बघा, रंगसूत्राप्रमाणे वंशाणूच्या देखील जोड्या असतात. वंशाणू ही अनुवंशिकतेची कार्य करणारी यंत्रणा आहे. जीन्स जे आहे ते काय आहेत, अणु अनुवंशिकतेची कार्य करणारी यंत्रणा आहे. आपण जसं बघितलं की रंगसूत्राच्या जोड्या असतात त्याचप्रमाणे वंशाणूच्या देखील जोड्या असतात. बघा, पालकांकडून प्राप्त होणाऱ्या गुणधर्मांचे संक्रमण करण्याचे काम वंशाणू करतात. बघा, हे जीन्सचं काम आहे की पालकांमध्ये असलेले गुणधर्म त्यांच्या अपत्यामध्ये संक्रमित करायचे. बघा, जोडीमध्ये एक वंशाणू हा प्रबल असतो तर जो दुसरा वंशाणू असतो तो अप्रबल असतो. बघा, प्रबल वंशाणू तात्काळ पुढील पिढीमध्ये गुणवैशिष्ट्ये दर्शवतो तर अप्रबल वंशाणूचे गुणधर्म दिसून येत नाही. अनुवांशिक व्यंग व अर्भकाच्या अपसामान्यत्वात अनुवांशिकतेचा जास्त प्रभाव दिसून येतो. बघा, अनुवांशिकतेचा जास्त प्रभाव आपल्याला कुठे दिसतो, अनुवांशिक व्यंग आणि अर्भकाच्या ॲबनॉर, जर अर्भक ॲबनॉर्मल असेल तर त्याच्यावरती अनुवांशिकतेचा जास्त प्रभाव असतो, अनुवांशिकतेमुळे ते तसं असतं. त्याच्यानंतर बघा, विकासावरती परिणाम करणारा दुसरा घटक आहे परिपक्वन आणि अध्ययन, मॅच्युरेशन अँड लर्निंग. मागच्या व्हिडिओमध्ये आपण हे डिटेलमध्ये बघितलं आहे की परिपक्वन आणि अध्ययन यांचा परिणाम बाल विकासावरती कसा होतो. बघा, परिपक्वन आणि अध्ययन हे दोन्ही वाढ व विकासावर परिणाम करणारे महत्त्वपूर्ण घटक आहेत. दोन्ही घटक एकमेकांशी निगडीत असतात. शारीरिक व मानसिकदृष्ट्या तयार असणाऱ्या बालकांच्या बाबतीत कौशल्य संपादनाचा तो आदर्श टप्पा असतो. बघा, जे बालक शारीरिकदृष्ट्या तयार असतं, मानसिकदृष्ट्या तयार असतं, ते बालक काय करू शकतं, व्यवस्थितरित्या एखादं कौशल्य संपादन करू शकतं. परिपक्वन हे कौशल्य शिकण्याची तयारी दिसते. बालक जर परिपक्व असेल तर ते काय करू शकतं, कौशल्य शिकू शकतं. तर अध्ययन कौशल्य संपादन दर्शवते. बघा, अध्ययन जे आहे ते काय दर्शवतं, कौशल्य संपादन, आणि परिपक्वन काय दर्शवतं, कौशल्य शिकण्याची तयारी. अध्ययन कौशल्य संपादन दर्शवतं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये बघितले अध्ययनमध्ये काय काय येतं, परिपक्वनमध्ये काय काय येतं. बघा, लिहिण्याची तयारी दर्शवणारे बालक मार्गदर्शन व प्रशिक्षणाद्वारे लेखन कौशल्य संपादन करू शकेल. त्यानंतर आपण पुढे बघूया की वातावरणाचा, एन्व्हायरमेंटचा परिणाम बालविकासावरती कसा होतो. त्याच्यामध्ये बघा, जन्मपूर्व वातावरण, प्रीनॅटल एन्व्हायरमेंट याचा आपल्याला विचार करावा लागतो. जन्मपूर्व अवस्थेत मातेचं वय, संप्रेरकाची पातळी, आहार, आरोग्य, आईची भावनिक स्थिती, मातीला मातेला होणारे आजार व संसर्ग, मादक द्रव्य, मद्यपान आणि गरोदर अवस्थेत मातेने सेवन केलेल्या औषधांचा प्रभाव यांसारख्या विविध घटकांचा परिणाम दिसून येतो. यापैकी कोणत्याही घटकामध्ये काही विपरीतता निर्माण झाल्यास अर्भकामध्ये वैकासिक दोष आणि व्यंग निर्माण होऊ शकतो. बघा, हे जे काही जन्मपूर्व अवस्था आहे त्या जन्मपूर्व अवस्थेमध्ये हे जे काही घटक आहे या घटकांचा परिणाम हा त्या बाळावरती होत असतो, गर्भामध्ये असलेल्या बाळावरती. त्याच्यानंतर जर जन्मानंतरचं वातावरण, पोस्ट नॅटल एन्व्हायरमेंट विषयी बोलायचं झालं तर जन्मोत्तर जन्मोत्तर वातावरणात बघा व्यक्ती सातत्याने बाह्य वातावरणाशी आंतरक्रिया करत असते, त्यामुळे बाह्य वातावरणातील घटक जास्त क्रियाशील व परिणामकारक असल्याचे दिसून येतात. बघा, बाह्य वातावरणाशी तो जो बालक आहे आंतरक्रिया करतो, त्याच्यामुळे बाह्य वातावरणातील जे घटक आहेत ते जास्त परिणाम करत असतात बालकावरती. जन्मानंतर व्यक्तीला वातावरणाकडून म्हणजेच भोवतालच्या व्यक्तींकडून मिळणारे अनुभव व प्रतिसाद व्यक्तीच्या संकल्पनेवर, व्यक्तिमत्वावर, वर्तनावर, भावनिकतेवर, सामाजिक संबंधांवर दीर्घकालीन परिणाम करतात. जन्मानंतर व्यक्तीला वातावरणाकडनं, सभोवतालच्या व्यक्तींकडनं जे काही अनुभव भेटतात, जे काही त्याला प्रतिसाद भेटतात, ज्या प्रकारची वागणूक भेटते त्याचा परिणाम त्या बालकाच्या व्यक्तिमत्वावर, वर्तनावर, भावनिकतेवर आणि सामाजिक संबंधांवर होत असतो. बघा, बालकाचे घर व कुटुंब हे पहिले व जास्त प्रभावशाली घटकांपैकी एक असते. बघा, सगळ्यात प्रभावशाली घटक जन्मोत्तर वातावरणामध्ये कुठला असेल तर ते बालकाचं घर आणि बालकाचं कुटुंब. कुटुंबाचे वातावरण, राहणीमान, कुटुंबाचा सामाजिक आर्थिक दर्जा, कुटुंबाचा आकार, कुटुंबामधील आहार, आरोग्य सेवा, संगोपनाच्या पद्धती, पालकांचे शिक्षण आणि बालकांबाबत असणाऱ्या अभिवृत्ती बालकांच्या सामाजिक भावनिक विकासाशी संबंधित असतात व त्यांचा व्यक्तिमत्व विकासावरती परिणाम होतो. बघा, अशा पद्धतीने घराचा, कुटुंबाचा परिणाम हा बालकावरती होत असतो. त्यानंतर शाळा, शिक्षक व मित्र परिवार, बालकांच्या सवयी, मूल्य आणि अभिवृत्ती हे घटक बालकांच्या जडणघडणीत महत्वाची भूमिका बजावतात. कुटुंबानंतर मग तो शाळेमध्ये जातो, तिथे त्याचा मित्र परिवार होतो, मग शाळा, शिक्षक या सगळ्यांचा परिणाम बालविकासावरती होतो. बघा, समाजातील सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक व नैतिक मूल्यांचा बालकांच्या विकासावर प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या परिणाम दिसून येतो. त्याचप्रमाणे समाजातील ज्या सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, नैतिक गोष्टी आहेत त्याचा सुद्धा परिणाम बालकावर होतो. जागतिकीकरण, शहरीकरण, औद्योगिकीकरण या घटकांचा बालकाच्या विकासावर सकारात्मक परिणाम होतो, तर काही नकारात्मक धोक्यांची सुद्धा शक्यता त्या ठिकाणी निर्माण होते. त्यानंतर बघा, आहाराचा सुद्धा परिणाम हा बालविकासावरती होत असतो. योग्य वाढ व विकासासाठी व्यक्तीच्या शरीराला पोषक आहाराची गरज असते. त्याला जर पोषक आहार मिळाला नाही तर मग कुपोषणाची स्थिती निर्माण होईल आणि त्याचा विकास व्यवस्थित होणार नाही. बघा, ज्या अन्नपदार्थांमधून प्रथिने, कर्बोदके, मेद, खनिजे व जीवनसत्वे हे पोषक घटक योग्य प्रमाणात पुरवले जातात, त्या पदार्थांना आपण पोषक अन्न असं म्हणतो. लहान वयात विकासाची गल गती जलद असते, अशा वेळी शरीराला पोषक घटकांची जास्त गरज असते. बघा, लहान वयामध्ये विकासाची गती कशी असते? जलद असते आणि अशा वेळी मग त्या बालकाच्या शरीराला पोषक घटक मिळाले पाहिजे. प्रथिने, कर्बोदके, मेद, खनिजे, जीवनसत्वे त्याला मिळाले पाहिजे, तरच त्याचा विकास व्यवस्थित होईल. बघा, शरीराची पोषक घटकांची गरज संतुलित आहारातून पूर्ण होणे आवश्यक असते. जर ती गरज पूर्ण झाली नाही तर मग कुपोषणाची स्थिती त्या ठिकाणी निर्माण होते. बघा, मग कुपोषण म्हणजे काय? त्याला इंग्रजीमध्ये मालन्यूट्रिशन म्हणतात. कुपोषण म्हणजे काय? शरीराला आवश्यक असणाऱ्या पोषक घटकांची कमतरता म्हणजे कुपोषण. कुपोषणाची पातळी सौम्य असू शकते, तीव्र असू शकते आणि जीवनाला धोका निर्माण करणारी सुद्धा असू शकते. बघा, पोषक घटकांच्या कमतरतेमुळे, उपासमारीमुळे तसेच ड जीवनसत्वाच्या अभावामुळे देखील कुपोषणाची समस्या निर्माण होते. काही विशिष्ट आजारात आहाराद्वारे प्राप्त झालेले घटक पचवण्याची क्षमता कमी असल्याने सुद्धा कुपोषण दिसून येते. भारतामध्ये बघा, दारिद्र्य, अंधश्रद्धा, अज्ञान, लिंगभेद यासारख्या कारणांमुळे बहुतांश बालके हे कुपोषित आहेत. अशा प्रकारे कुपोषणाचा जो काही परिणाम आहे तो बालकाच्या विकासावरती होत असतो. अंधश्रद्धा, अज्ञान, दारिद्र्य याच्यामुळे बालके कुपोषित राहून जातात. त्याचप्रमाणे जर त्यांना पोषक घटक नाही मिळाले आहारामधनं किंवा त्यांची उपासमार झाली त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे, किंवा जर त्यांना डी जीवनसत्व पुरेशा प्रमाणात मिळालं नाही तर मग ही कुपोषणाची समस्या त्या ठिकाणी निर्माण होते आणि मग याचा जो परिणाम आहे तो बालकाच्या विकासावरती त्या ठिकाणी होत असतो.